रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नरेंद्र मोदी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये महायुतीची महासभा मुंबईच्या दादर येथील शिवाजी पार्क येथे होते. ही सभा एक देशाला दिशा देणारी असणार आहे. त्याचं कारण प्रचाराचा शेवटच्या रणधुमाळीमध्ये महाराष्ट्रातली पंतप्रधानांची शेवटची सभा आहे. यानंतर आचारसंहिता शिथिल होईल आणि निवडणुकांचा प्रचार थंडावेल, परंतु आजच्या प्रचारसभेतून एक वेगळी दिशा देण्याचं काम हे पंतप्रधान महोदयाच्या माध्यमातून हो केलं जाईल. त्याचबरोबर महायुतीमध्ये असलेल्या सर्व मित्रपक्षांची ताकद त्या मैदानावरती दिसून येईल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीनुसार महायुतीचे जे उमेदवार आहेत ते निवडून आणण्यासाठी प्रयत्न तर करणार आहेत, परंतु आपली ताकद त्या मैदानावर सुद्धा आज त्या ठिकाणी दिसून येईल. महायुतीची ही सभा देशाला दिशादर्शक ठरणार आहे आणि बांद्र्याला जी सभा होणार आहे ती सभा नसून रडारडीचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ते प्रत्येकजण उठून फक्त टीका करणे एवढंच त्यांचं काम राहिलेलं आहे, ते तेवढंच करू शकतात, परंतु आमची जी सभा असेल त्यातून एक दिशादर्शक सभा म त्याला म्हणता येईल आणि ती सभा मोठी रेकॉर्ड ब्रेक आजची सभा होईल. अजितदादा तब्येतीच्या कारणामुळे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आराम करत होते. त्यांच्या घशाला थोडंसं इन्फेक्शन झालं होतं, म्हणून डॉक्टरांनी त्यांना विश्रांतीची विश्रांतीचा सल्ला दिला होता. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब शिवाजी पार्क येथे सभा घेणार आहेत. त्या सभेला अजितदादा उपस्थित राहतील. जे लोक अजितदादांच्या आजारावरती राजकारण करू इच्छित होते त्यांना आज आम्ही एवढं सांगू इच्छितो की तुम्ही राजकारण करा, तुम्ही आजारावरचं राजकारण करा, तुम्ही सहानुभूतीचं राजकारण करा, आम्ही विकासाचं राजकारण करू. दादा जे आहे ते स्पष्टपणे मांडणारे आहेत, ते कुठे कुठली गोष्ट लपवणारे नाहीत, परंतु विरोधक जाणीवपूर्वक त्यांच्या आजारावरचं सुद्धा राजकारण करत होते. त्यांना मी सांगू इच्छितो की दादा आज परत स्टेजवर येतील आणि महायुती निवडून आणतील.
काँग्रेस पक्ष हा गोगलगायपेक्षा स्लो आहे. काल त्यांनी दाखवून दिलं. निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी म्हणजे दोन दिवस असताना त्यांनी स्वतःचं जाहीरनामा प्रसिद्ध केला. याच्यावरूनच ते किती कार्यतत्पर आहेत, त्यांना किती लोकांची काळजी आहे किंवा आपण लोकांबद्दल काय करू शकतो हे सांगण्याचं धाडस त्यांच्यामध्ये नाही, म्हणून त्यांना हे जाहीरनामा करण्यासाठी उशीर लागला. त्यांचा जो जाहीरनामा आहे, मला वाटत नाही की त्यांच्यावरती, त्या जाहीरनाम्यावरती कुणी विश्वास ठेवेल, कारण त्यांना प्रसिद्ध करायला एवढा वेळ लागला तर डिलिव्हर करायला किती दिवस लागू शकतात याचे विचार जनता करेल आणि त्या जाहीरनाम्याकडे मला आने वाली है. एक सभा जो है, जो देश के पंतप्रधान नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में हो रही है, वो सभा देश को दिशा देने वाली सभा होने वाली है. और इस सभा से एक मुंबई के लिए आने वाले समय में हम क्या करेंगे, हमने क्या किया है, इस पर चर्चा होगी. और दूसरी जो सभा बांद्रा में हो रही है, वो सभा सभा नहीं है, वो रोने धोने का प्रोग्राम महाविकास आघाड़ी की तरफ से आयोजित किया गया है. उस स्टेज पर, उस मंच से आज कौन कितनी ताकत से रोएगा और सहानुभूति पाएगा, ये देखना होगा. मगर हमारी जो भी सभा होगी महायुति की, इस सभा के माध्यम से देश के पंतप्रधान नरेंद्र मोदी जी संबोधित करेंगे कि आने वाले समय में हम मुंबई के लिए अच्छा क्या डिलीवर कर सकते हैं, कौन से विकास काम हम प्रायोरिटी पे लेने वाले, ये सभा के माध्यम से लोगों तक हम पहुंचाने का काम करेंगे. अजीत दादा पवार डॉक्टर की सलाह से हेल्थ इशू के कारण आराम कर रहे थे. उनको जो थ्रोट इन्फेक्शन हुआ था, उनको बात करने में दिक्कत आ रही थी, इसलिए वो आराम कर रहे थे. जो लोग उनके बीमारी पे राजनीति कर रहे हैं, मैं उनको बताना चाहता हूं कि अजीत दादा आज मुंबई में शिवाजी पार्क पे होने वाली महायुति की जो सभा है, जो नरेंद्र मोदी जी संबोधित करने वाले हैं, उस सभा में शामिल होंगे और महायुति के उम्मीदवार चुनकर लाएंगे. रही दूसरी बात, कांग्रेस पार्टी हमेशा से देखा गया है कि ये पार्टी जो मराठी में म्हण है, साप गेल्यावर फटीवर मार, तश वैसे ही कांग्रेस पार्टी समय जाने के बाद काम करती है.
एकल जाहीरनामा उन्होंने जो प्रकाशित किया उससे दिखता है इलेक्शन परसों है और आज जाहीरनामा प्रकाशित कर रहे हैं, इसका मतलब कांग्रेस जनता के प्रति उनका कितना प्यार है, वो कितने तत्पर है, इससे दिखाई देता है. कांग्रेस लोगों ने अभी ये तय कर लिया है कि कांग्रेस जाहीरनामा प्रसिद्ध करने में इतना देर लगा सकती है, तो समझो चुनकर आ गए तो विकास काम करने के लिए कितना टाइम लगा सकते हैं. इसीलिए मुझे लगता है कि जनता का माइंडसेट बन गया है. कांग्रेस को जिस तरह दो हज़ार उन्नीस में उन्होंने नकारा था, मुझे लगता है दो हज़ार चौबीस में भी कांग्रेस को जनता नकारेगी और नरेंद्र मोदी जी के नेतृत्व पे विश्वास रखकर महायुति को चुनकर देगी. लक्ष देऊन वाचेल, पूर्णपणे दुर्लक्षित झालेला तो जाहीरनामा आहे. असीम सरोदे यांनी केलेले आरोप हे कदाचित उज्ज्वल निकमावरती होते की काँग्रेस नेत्यावरती होते. उज्ज्वल निकमाने किती फीस आकारली याच्यापेक्षा काँग्रेस नेत्यांनी ती कशी दिली याचीसुद्धा चौकशी किंवा याचीसुद्धा त्यांनी माहिती घेतली पाहिजे. जर एखाद्या व्यक्तीला आपण फीस देतोय तर ती देत असताना तो व्यक्ती आपल्याला परवडतोय का हे आपण पाहत असतो. कुणीही जोर जबरदस्ती करून फीस घेत नाही, त्यांनी आधी त्याच्यावरती चर्चा केलेली असते. असीम सरोदे एक प्रीपेड रिचार्जसारखे आहेत. त्यांचं आज कुणीतरी रिचार्ज केले म्हणून ते बोलतायत, उद्या ते रिचार्ज संपल्यावरती शांत बसतील हा आम्हाला विश्वास आहे. असीम सरोदे, विश्वनाथ विश्वंभर चौधरी, परत असे आधी काही मो मोजकी लोक आहेत, ते जसं एखादी व्यक्ती किंवा एखादी प्राणी वाघाची कातडी घालून फिरत असतो आणि नंतर उघडं झाले की सांगतो मी तो वाघ नव्हे, तसे त्यांची परिस्थिती झालेली आहे. असीम चौधरी असीम सरोदे आणि विश्वंभर चौधरी किती जरी सांगत असले की आम्ही काँग्रेसचे पदाधिकारी नाही, आता देशाला माहिती झाले काँग्रेसचे ते स्टार प्रचारक म्हणून यादीत त्यांचे नावं आहेत आणि एकीकडे स्टार प्रचारक म्हणून फिरायचं आणि दुसरीकडे आम्ही त्या पक्षाचे पदाधिकारी नाहीत म्हणून सांगायचं, याच्यावरूनच ते किती सत्य बोलतात, त्यांचं काँग्रेसवर किती प्रेम आहे हे दिसून येते. असं सोंग करून जमत नाही. तुम्ही आहात तर छाती ठोकपणे तुम्ही सांगितलं पाहिजे आणि काँग्रेसनं सुद्धा विचार केला पाहिजे की ज्या लोकांना तुम्ही इतके दिवस महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या सभा घ्यायला फिरवलं तेच लोक आज म्हणतात की आम्ही तुमचे नाही, याचा अर्थ त्यांना निकाल दिसून आला आहे.